वटसावित्री पौर्णिमेविषयी संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पूजेचा मुहूर्त काय आहे, या दिवशी महत्त्वाचे काय उपाय करायचे आहेत ते देखील आपण बघणार आहोत. त्याचबरोबर संपूर्ण पूजाविधी, कोणत्या रंगाची साडी नेसावी, ओटी कशी भरावी, उपवासाला काय खावे काय खाऊ नये, संपूर्ण माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. वटपौर्णिमा कधी आहे हे आपण बघूयात. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी 21 जून रोजी सकाळी 7:39 सुरू होत आहे. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा समाप्ती 22 जून रोजी आहे, संध्याकाळी 5:37 पर्यंत. वटपौर्णिमा तारीख 21 जून 2024 रोजी, वार शुक्रवार. पूजेचा मुहूर्त आहे 21 जून रोजी सकाळी 5:24 पासून ते 10:30 पर्यंत असेल. वटसावित्री व्रत का साजरे केले जाते? हिंदू पौराणिक कथेनुसार या व्रतामुळे माता सावित्रीने भगवान यमराजाकडून तिचे पती सत्यवानाचे प्राण वापस आणले होते. त्यामुळे दरवर्षी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि पतीला सुख समृद्धी लाभण्यासाठी हे व्रत करतात. वटसावित्री पौर्णिमेचे महत्त्व काय आहे? वटसावित्री व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया वडाची पूजा करेपर्यंत निर्जल उपवास करतात. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये शिव विराजमान आहेत. तसेच वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात, यालाच सावित्री मातेचे रूप मानले जाते. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद लाभतात असे मानले जाते. या दिवशी स्त्रिया उपवास करतात, वडाच्या झाडाला फेऱ्या मारून प्रार्थना करतात. 7 जन्म हाच नवरा मिळू दे असे वचन देखील मागतात. जाणून घेऊयात वटपौर्णिमेची योग्य पूजा पद्धत. त्याचबरोबर या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसणे शुभ राहील हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी स्नान करून 16 शृंगार परिधान करावेत. व्रताचा संकल्प करून या दिवशी यथासांग पूजा करावी. पूजेसाठी लागणारे साहित्य पाहूयात. हळद, कुंकू, अक्षदा, फुले, मिठाई, आंबा या गोष्टी असाव्यात. त्याचबरोबर झाडाला बांधण्यासाठी धागा असावा. ओटीचे साहित्य, संपूर्ण साहित्य ओटीचे घ्यायचे आहे. ओटीचे संपूर्ण साहित्य, त्याचबरोबर बांगड्या, सर्व शृंगार आपल्याला इथे घ्यायचा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान करून पूजेची तयारी करावी. त्यानंतर दीर्घायुषी वटवृक्षाची पूजा करावी. वटवृक्षाची पूजा करताना पतीसाठी दीर्घायुष्याची प्रार्थना करावी. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ओटी कशी भरावी, त्याचबरोबर या दिवशी काय खावे काय खाऊ नये, उपवासाला काय खावे हे देखील बघणार आहोत. बरेच जण या दिवशी निर्जल उपवास करतात, दिवसभरही अन्न खात नाहीत. काही ठिकाणी पूजा होऊपर्यंत निर्जल उपवास करतात, त्यानंतर फराळ करतात. वडाच्या झाडाला प्रथम पाणी दूध पाणी घालून अभिषेक करावा, त्यानंतर हळद कुंकू अक्षदा फुले वाहावे, धूप दीप दाखवावे, नैवेद्य दाखवावा, त्याचबरोबर आरती करावी, खणा नारळाने ओटी भरायची आहे. विशेषतः या दिवशी आंबा आणि गहू याने ओटी भरली जाते. वडाची ओटी भरून वडाला 7 प्रदक्षिणा माराव्यात. धागा आपल्याला 7 वेळेस वडाला गुंडाळून प्रदक्षिणा मारायच्या आहेत. मनोभावे प्रार्थना करायची आहे. वडाला मनापासून मागायचे आहे पतीचे दीर्घ आयुष्य, त्याचबरोबर सुख शांती समाधान घरात नांदावे अशी देखील प्रार्थना करावी. वडामध्ये संपूर्ण देवतांचा वास असल्यामुळे ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही अवतार या वडामध्ये असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे वडाला तुम्ही कोणतीही मनोकामना मागितल्यास पूर्ण होईल. त्यामुळे पतीच्या दीर्घायुष्यासोबतच तुम्ही अजूनही मनोकामना वडासमोर मागू शकता. प्रार्थना करावी, मनोभावे उपवास करावा. पूजेमध्ये काही चुकले असेल तर क्षमा याचना करावी. पुढे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत या दिवशी काय खावे काय खाऊ नये, त्याचबरोबर विशेषतः या दिवशी कोणती साडी नेसायची आहे, कोणते वस्त्र परिधान करायचे आहे हे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण बघूयात ओटी कशी भरावी. विवाहित स्त्रियांनी सौभाग्याचे लेणे देऊन एकमेकींची ओटी भरावी. ओटी भरताना हळद कुंकू लावून आंबा आणि गहू याने ओटी भरावी व सौभाग्यासाठी एकमेकींचा आशीर्वाद घ्यावा. यंदा 21 जून रोजी वटसावित्री पौर्णिमा आहे, तर या दिवशी काय खावे काय खाऊ नये हे आपण बघूयात. हा उपवास विवाहित स्त्रिया करतात आणि वटवृक्षाची पूजा करून प्रदक्षिणा करून नंतर या उपवासाची सांगता होते. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान करून पूजेची तयारी करावी. त्यानंतर स्त्रिया वटवृक्षाला जाऊन त्याची पूजा करतात. तर या दिवशी दिवसभर निर्जळी उपवास करतात. काही जण जमत नसेल तर फलाहार करावा. काही जण या दिवशी पूजा करून उपवास सोडतात. अनेकांना या दिवशी उपवास करताना काय खावे काय खाऊ नये याची माहिती नसते. जर तुमचे नवीन लग्न झाले असेल तर या दिवशी आहाराविषयी माहिती नसेल तर आज या व्हिडिओमध्ये बघा. सकाळी लवकर उठून स्नान करून वटवृक्षाची पूजा करावी. त्यानंतर या दिवशी महिलांनी पूजेपूर्वी काहीही सेवन करू नये. व्रत पाळणाऱ्या महिलांनी पाण्याचा एक थेंबही आणि अन्नाचा एक कणही खाऊ नये असे मानले जाते, पण तुम्ही पूजा होईपर्यंत अन्न खाऊ नका. त्यानंतर तुम्ही फलाहार घेऊ शकता.
उपवास करणाऱ्या महिलांनी उपवासाच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे धान्य खाऊ नयेत. अनेक ठिकाणी या दिवशी हरभरा आणि बेसनापासून बनवलेल्या वस्तूंचा वापर केला जातो. अशा स्थितीत हरभरा आणि बेसनापासून बनवलेल्या वस्तूंचा प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकता. या दिवशी तांदूळ, डाळ आणि इतर पिठांपासून बनवलेल्या वस्तूंचे सेवन करू नये. वटसावित्री व्रतामध्ये तुम्ही शुद्ध मिठाई, हलवा किंवा फळे खाऊ शकता. त्याचबरोबर तामसिक पदार्थ शिजवून खाऊ नयेत या दिवशी. आपण बघूयात वटसावित्री व्रताच्या दिवशी या गोष्टी करा, वैवाहिक जीवनात राहील सुख सौभाग्य. ज्योतिषशास्त्राने वटसावित्री व्रताच्या दिवसांबरोबर अनेक नियम दिले आहेत. या नियमांचे पालन केल्यास पूजा पूर्णतः फलदायी होते. चला तर त्याबद्दल जाणून घेऊयात. पारंपरिक धर्मात वटसावित्री पौर्णिमेचे हे व्रत महिलांसाठी महत्त्वपूर्ण मानले जाते. या व्रताच्या प्रभावाने कुटुंबात सुख समृद्धी येते. हे व्रत 21 जून रोजी साजरे होणार आहे. असे म्हटले जाते की हे व्रत पाळणाऱ्याच्या घरात सुख समृद्धी येते, तसेच पतीला दीर्घायुष्य लाभते. या दिवसाबद्दल ज्योतिषशास्त्राने अनेक नियम सांगितले आहेत. या नियमांचे पालन केल्यास पूजा पूर्णतः फलदायी होते. या दिवशी वटवृक्षाची पूजा केली जाते. हा दिवस खूप शुभ मानला जातो. वटवृक्षाला या गोष्टी अर्पण करा. वटसावित्री व्रताच्या दिवशी गाईचे दूध पाण्यात मिसळून वटवृक्षाला अर्पण करावे. यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात. वटवृक्षात भगवान विष्णू, भगवान शिव आणि ब्रह्मदेव राहतात असे म्हणतात. अशा वेळी वटवृक्षाची पूजा योग्य पद्धतीने केल्यास जीवनातील सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्ती मिळते. त्यानंतरचा उपाय आहे वडाच्या मुळाजवळ अभिषेक करून पुरुष सूक्तासह षोडशोपचार, पंचोपचार पूजा करावी, आरती करावी. वडाच्या झाडास हळद कुंकू वाहून आंबा आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. वडाच्या झाडाला सुती दोरा गुंडाळून 5 किंवा 7 प्रदक्षिणा घालाव्यात. हे झाड देवाचे प्रतीक मानले जाते. वटवृक्ष सकारात्मक ऊर्जा प्रसारित करते. अशा वेळी मनोभावे यथासांग आणि योग्य पूजा करावी. आता आपण बघूयात या दिवशी विवाहित स्त्रियांनी कोणती साडी परिधान करावी. व्रताचा संकल्प करून या दिवशी पिवळ्या रंगाची साडी परिधान करणे शुभ ठरेल. या दिवशी काळा रंग सोडून कोणताही रंग परिधान करणे शुभच ठरते, पण पिवळ्या रंगाची साडी परिधान करणे यावर्षी शुभ राहील. संपूर्ण माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये कशी वाटली हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.